स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. चला तर बघूया. बाजार समिती आहे मित्रांनो सोलापूर कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे पंधरा हजार तीनशे एक क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत असून सोलापूर बाजार समितीमध्ये लाल कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे शंभर रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना. म्हणजेच मित्रांनो, सरासरी बाजारभाव सोलापूरमध्ये एक हजार रुपये क्विंटल कांदा विकला. तर जास्तीत जास्त दर टॉप क्वालिटीचा कांदा चोवीसशे रुपये क्विंटल सोलापूरमध्ये विकला. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजारभाव.